हॅलो फ्रेंड्स, तर मागच्या भागामध्ये पोटावरची चरबी आणि वजन कमी करण्यासाठी दालचिनी किती फायदेशीर आहे, अर्थातच दालचिनीचे सगळे फायदे मी तुम्हाला सांगितले, परंतु ते ते वापरायचं कसं हे सांगितलं नाही, कारण दीड मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगणं पॉसिबल नसतं. तर दालचिनीचा वापर कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे दालचिनी आणल्यानंतर ती रॉ म्हणजे तिची स्टिक स्वरूपात आपण वापर करू शकतो किंवा घरीच त्याची पूड बनवून देखील वापर करू शकतो. शक्यतो रेडीमेड जे पावडर असते ती वापरू नका. तर सकाळी उठल्यानंतर एक ग्लास पाण्यामध्ये साधारण अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकायचा, उकळू द्यायचं आणि एक कप उरेपर्यंत ते उकळायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि थंड होऊ द्यायचं. कोमट असतानाच ते घ्यायचं. तर अशा प्रकारे तुम्ही उपाशीपोटी ते घेऊ शकता. सकाळी जर तुम्ही दुसरं डिटॉक्स ड्रिंक घेत असाल तर सेम प्रोसेस तुम्ही करून रात्री झोपताना जेवल्यानंतर तुम्ही हे घेऊ शकता. त्यामुळे शांत झोप लागते, डिटॉक्सिफिकेशन होतं. तर अशा प्रकारे सकाळी किंवा रात्री तुम्ही त्याचा वापर करू शकता. दुसरा प्रकारे म्हणजे